आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नदीजोड प्रकल्प हा गंभीर विषय झाला आहे. अनेक दिवसांपासून तो सतत चर्चेत आहे. काल मनमाड येथे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या प्रश्नाला पुन्हा वाचा फोडण्यात आली असून या संदर्भात पुढील दिशा ठरवण्यात आली आहे. यामुळे नांदगाव तालुक्यातील पाणी प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आला आहे. नारपार नदीजोड प्रकल्पात नांदगाव तालुक्याचा समावेश करावा या मागणीसाठी राजकीय जोडो बाहेर काढून एकत्र लढा देण्याचा निर्धार करण्यात आला आहे. नारपार जलहक्क समितीच्या माध्यमातून सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली. यावेळी एकमुखाने नांदगाव येथील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांच्या अध्यक्षतेखाली व खासदार भास्कर भगरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडलेल्या बैठकीत मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा निर्णय घेण्यात आला व आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात आली. यावेळी तालुक्यातील सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोठा लढा उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधणे, नांदगाव.